तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की बरेच दिवस झाला आपलं व्हिडिओ काय अपलोड झाले नाहीत किंवा व्हिडिओ आले नाहीत आपलं. तर कशामुळे आले नाहीत, का नाहीत व्हिडिओ आले, तर मी सांगतो तुम्हाला. तर गेल्या आठवडाभर झालं बघा, मी किडनी स्टोन म्हणजेच मुतखड्याने आजारी पडलो आहे. त्याच्यामुळं मला व्हिडिओ काढणं काय जमलं नाही, म्हणून म्हणलं आज व्हिडिओ काढावं आणि आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीसमोर सांगावं की बाबा आपले व्हिडिओ काय येणार म्हणून म्हणून व्हिडिओ बनवतो आहे. तर हे बघा, ही आपली सोनोग्राफी डॉक्टर जांभळे म्हणून करमाळ्यात आहेत, त्यांच्याकडून आपण ही सोनोग्राफी करून घेतली. हे त्याचा रिपोर्ट आहे. आणि त्याच्यानंतर बघा, हे आपल्याला मुतखडा कुठं झालं आहे त्याचा हे फोटो आहेत बघा. बघा, हे इथं किडनी दिसते, याच्यावरती खडं दिसतात बघा. बघा या किडनीमध्ये, हो का. तर हे असं खडं झालं हो का, इथं वरती पण दिसतंय. हे असंच किडनी स्टोन म्हणजेच मुतखडा झालेत बघा आपल्याला. आणि त्याच्यामुळं आपण आजारी पडलो आहे, त्याच्यामुळं मला व्हिडिओ काय बनवणं झालं नाही. मग इथे डॉक्टरांकडे गेलतो, सलाईन पण लावले त्यांनी भरपूर आणि इंजेक्शन पण दिलेत बघा. आणि मग आणि आपण जे वडापाव त करणार होतो, दुकान टाकणार होतो, त्याचं तर वाटोळच झालं, कारण आपलं पैसे ह्यालाच भरपूर गेलं बघा. दीड हजार रुपये ह्याला नुसते सोनोग्राफीला गेल्यात. तीन दिवस सलाईन लावल्या, एक दिवस लावली आठशे पंचवीस रुपयाची, एक दिवशी लावली हजार रुपयाच्या तीन लावल्या आणि एक दिवशी दीड हजाराच्या, असं पाच सहा हजार रुपये तर आपलं त्यातच गेल्यात बघा. मग डॉक्टरांनी आपल्याला सलाईन हे लावून जरा आता थोडंसं बरं वाटतंय, पण आणखीन पण असं इथं पोटात पण दुखतंय बघा, आणि पाठीमागं पण दुखतंय. मला अशी बकेट पण उचला ये नाही, बादली पण आंघोळीला उचला ये नाही. काय गोळ्या दिल्यात भरपूर अशा डॉक्टरांनी. हे जेवणा अगोदर गोळ्या तर खाऊन खाऊन वैताग आला बघा मित्रांनो, कारण गोळ्याच्या इतक्या दिल्यात का नाही, सकाळ दुपार संध्याकाळ. हो का, हे जेवणाआधीच्या गोळ्या आहेत, इथं लिहिलं आहे बघा जेवणाआधी, लगे इथं दुपारच्या गोळ्या आहेत. हो का, इथं दुपार लिहिले.
परत ही जेवणानंतरच्या गोळ्या आहेत, सकाळ संध्याकाळ. नुसत्या गोळ्या खाऊन खाऊन वैताग आला आहे बघा मला, लय गोळ्या दिल्यात. परत ही सकाळ सकाळी पण गोळी खायची बघा, ह्याच्यात ही वेगळीच गोळी दिली, सकाळी सकाळी अर्धी खायची. गोळ्या खाऊन तर नुसता वैताग आला आहे आणि दुखायचं तर काही बंद व्हाय नाही आणि ते खडा पण काय निघा नाही. एवढे सलाईन लावले का नाही की बोलायचं काम नाही, तरी पण मग खडा काय निघा नाही. त्याच्यानंतर हो काही औषध पण दिलं आहे त्यांनी किडनी स्टोनचं, काय नाव आहे याचं, सिट्रेट सिरप आहे बघा, डिसोडियम हायड्रेशन. तर हे आज ही पण औषध दिलं आहे. परत आता आणखीन पण माझं लय पोटात दुखतंय, पण म्हणलं आपल्या प्रेक्षकांपर्यंत सांगावं म्हणून व्हिडिओ बनवावं म्हणलं, कारण आपले बरेच दिवस व्हिडिओ बंद पडल्यात आणि आपल्याला व्हिडिओ बंद पडवून काही जमणार नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ काढतोय. दुखतंय तरी आपलं कंबर पण लय दुखते बघा, आणि सगळं पोट दुखतंय सगळं, आणि कंबर आणि या, या साईडला मुतखडा झाला आहे म्हणजे किडनी स्टोन, ते पण लय दुखतंय. आणि परत मग डॉक्टरांनी काही आयुर्वेदिक औषधं पण दिलेत काही, तरी फुलपात्रभर पाणी घेऊन त्याच्यात पंधरा थेंब टाकायचे आणि हे औषध घ्यायचं. हे दोन नंबरला घ्यायचं आहे आणि दुसरं ह काही दोन नंबरला आणि एक नंबरला औषध घ्यायचं आहे. हे पंधरा थेंब फुलपत्रात पाणी घेऊन ही एक नंबरला प्यायचं आहे, हे दोन नंबरला. तर जवळजवळ ह्याच्यात आणि ह्याच्यात दहा पंधरा मिनिटाचा असा गॅप ठेवायचा आणि मग औषध घ्यायचं आहे बघा. तर अशा पद्धतीने आपलं मुतखड्यामुळे लई तकलीफ झाली आपल्याला आणि आपले व्हिडिओ बंद पडलेत त्याच्यामुळं. पण म्हणलं बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही काढला, आपल्याला व्हिडिओ काढणं गरजेचं आहे. आणि आपले खुशखबर म्हणजे दुसरे म्हणजे असे की आपले यूट्यूबचे दहा हजार फॉलोअर्स कंप्लीट झालेत, त्याच्याबद्दल मी सर्वांचं म्हणजे धन्यवाद मानतो, सर्वांचा आभार मानतो. आणि बरं चला मित्रांनो, मला काय म्हणजे बोलणं एवढं व्हाय नाही, कारण दुखतंय माझं भरपूर. ज्याचा मुतखडा झाला आहे, ज्यांना झाला आहे त्यांनाच कळणार आहे हे दुखणं म्हणजे काय आहे ते. तर असू दे, एवढ्यापर्यंतच व्हिडिओ बनवतो, बघू जरा नीट झाल्यावर व्हिडिओ बनवन मी. तर धन्यवाद मित्रांनो, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.